शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी पुन्हा लांबणीवर, तीन सप्टेंबरला सुनावणी होण्याची शक्यता. विधानसभा निवडणुकांपूर्वी निर्णय होणार का याबद्दल साशंकता. फडणवीस पावसाळ्यात उगवलेली छत्री, फडणवीसांवर टीका करताना राऊतांची जीभ घसरली, तर भाजप नेत्यांचंही राऊतांना जोरदार प्रत्युत्तर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची उद्धव ठाकरेंना वाढदिवसाची भेट. ठाकरेंचे पन्नास माजी नगरसेवक शिंदेंच्या शिवसेनेत आल्याचा दावा. आता ठाकरेंचं बळ मुंबईत आहे तरी किती हा प्रश्नच. अजित पवारांना शरद पवारांचा आणखी एक धक्का. बाबाजानी दुर्राणींचा शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश. साहेबांना सोडून गेलेले संपले, मी संपण्याआधीच परत आलो, दुर्राणींचं विधान. महायुतीतील नेत्यांच्या दिल्लीमध्ये मॅरेथॉन बैठका. शिंदे फडणवीस अजित पवारांची अमित शहांसोबत बैठक. राज्यातील विधानसभा निवडणुकांबाबतही रणनीती ठरवणार. नीती आयोगाच्या बैठकीमध्ये वाद. ममता बॅनर्जी बैठक सोडून बाहेर पडल्या. इतर मुख्यमंत्र्यांना वीस मिनिटं बोलू दिलं, मला फक्त पाच मिनिटं, ममता बॅनर्जींची नाराजी. नाशिक सिटीलिंक बस कर्मचाऱ्यांचा आजपासून संप. वेतनवाढीसह विविध मागण्यांसाठी कामबंद आंदोलन. प्रवाशांना मोठा फटका बसणार. कोल्हापूरला पुन्हा पुराचा विळखा. मुसळधार पावसानं पंचगंगा पात्राबाहेर, तर कृष्णा वारणा नदीच्या वाढत्या पुरानं सांगलीला सुद्धा वेढा. नवी मुंबईत तीन मजली इमारत कोसळली, दोन जणांचा मृत्यू झाल्याची माहिती. बचाव कार्य अजूनही सुरू. आठवडाभर अतिवृष्टी सुरू असलेल्या गडचिरोलीतील श्रावणबाळ जखमी वडिलांसाठी खाटेची केली कावड. अठरा किलोमीटर चालला, नावेतून पुरानं उफाळलेली नदी पार केली.